मिरज कर्नाटक राज्य महामार्गावर सोळा लाखाचा गुटखा आणि सुगंधी तंबाखू जप्त स्थिर सर्वेक्षण पथक आणि मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई मिरज कागवाड राज्य महामार्गावर म्हैसाळ चेकपोस्टजवळ स्थिर सर्वेक्षण पथक आणि मिरज ग्रामीण पोलिसांनी तक कारवाई करत सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा गाडी आणि मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आज बुधवारी दुपारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली या प्रकरणी वाहन चालक सोहेल शेख वैवर्षा अठ्ठावीस राहणार सांगली याला मिरज ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये कायदा आणि सुव्यवस्था राहावी या हेतूने शासनाने सीमा रेषेवर चेकपोस्ट उभे केले आहेत आज बुधवारी दुपारी पिकअप गाडी क्रमांक एम एच दहा सी आर शून्य सहा एक्केचाळीस ही गुटखा घेऊन कर्नाटकातून मिरजकडे येत होती यावेळी कर्नाटक बसच्या आडून ही गाडी पास होत होती यावेळी पोलिसने एक प्रवीण कांबळे आणि पोलीस शिपाई अधिक शेजाळ पोलीस उपनिरीक्षक पूनम मगदूम यांना शंका आल्याने गाडी अडवली आणि तपासणी केली असता त्यांना जवळपास अकरा लाख साठ हजार रुपये किमतीचा गुटखा सापडला स्थिर सर्वेक्षण पथकाचे पथक महेश महेशकुमार लांडे सुनील कोरे राकेश शिंदे राजू पाटील यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भैरु यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली यावेळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे विकास भोसले भारत पवार यांच्यासह हो कर्मचारी उपस्थित होते दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मैशाळ तसेच शिंदेवाडी येथे आंतरराज्य चेकपोस्ट आणि तसेच एस एस टी पथक कार्यान्वित आहे या पथकाच्या कामगिरीमध्ये अवैध कुट्याची वाहतूक अवैध दारू वाहतूक किंवा रोकड यांची तपासणी केली जाते आज उल पथकप्रमुख लांबेसाहेब आणि इथे पोलीसच्या पथकप्रमुख महिला पोलीस अधिवेशक शेजार मेळाव शेजार लोखंडे आणि सर्व सदस्य अवैध वाहतूक करणार जो बसच्या आडून जात होता तपासणी केली असतात त्यामध्ये साडेसहा सोळा लाख रुपयाचा गुटखावा आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे ही कामगिरी अशीच चालू राहणार आहे आणि सगळ्यांची कामगिरी मान्य जिल्हाधिकारी सरकारी सुरू आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज